नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मग कशी गेली तुम्हा सर्वांची नवरात्र? गरबा दांडियामध्ये खेळून मजा आली असेल ना? काहींचे उपवासही असतील नवरात्रीमध्ये आणि नवरात्री उत्सवात दुर्गा मातेचे वेगवेगळे स्वरूप पण पाहायला मिळाले असेल, बरोबर ना? तर मी पण दुर्गादेवीचे दर्शन घेतले आहे, त्याचाच मी हा ब्लॉग बनवला आहे. कुर्ल्याची माऊली आणि घाटकोपर भटवाडीच्या सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा करणाऱ्या वेगवेगळ्या मंडळामध्ये जाऊन देवीचे दर्शन घेतले आहे. मुंबईमध्ये फक्त घाटकोपर भटवाडीत होणारा काळरात्र उत्सवही पाहिला. तर हा उत्सव काय असतो काळरात्र फेस्टिवलमध्ये आणि मी कोणकोणत्या देवीचे दर्शन घेतले यासंबंधीची माहिती मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला देणार आहे. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वात आधी आम्ही कुर्ल्याची माऊलीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. आज रंग पिवळा होता म्हणून देवीला साडी पिवळी नेसवली गेली होती. खूप सुंदर असे देवीचे स्वरूप आहे इथे. मी इथे ओटी भरली, दर्शन घेतले. मला एक आश्चर्य वाटले, ते म्हणजे देवीच्या कानातले झुमके हे न थांबता हलत होते. वाऱ्याची झुळूकही नव्हती, मग कसे काय हलत होते? मी तिथे विचारले तर समजले की देवी आल्यापासून म्हणजे डे वनपासून ते हलतातच आहेत. असे मी पहिल्यांदाच पाहिले. तुम्ही असे कधी पाहिले आहे का? आणि पाहिले असेल तर कुठे पाहिले हे नक्की कमेंट करून सांगा. घाटकोपर भटवाडीमधील मदुराई मीनाक्षी अम्मन देवी या देवीच्या स्वरूपाची एक कथा आहे, जी मला तिथे जाऊन समजली. ही देवी तमिळनाडूमधील मदुराई शहरातील मुख्य देवता आहे. देवीच्या हातातला पोपट हे प्रेम, भक्ती आणि संवादचे प्रतीक आहे. हा पोपट सामान्य पोपट नसून तो दैवी पक्षी मानला जातो. या देवीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही घाटकोपर भटवाडीमधील संघर्ष क्रीडा मंडळमधील स्वामींचा मठ अशा डेकोरेशनमध्ये स्थापना केलेली भटवाडीची जगदंबा माता या देवीचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. देवीच्या मूर्तीमागे दत्ताची मूर्ती असे स्वरूप होते. बाजूला स्वामींची प्रतिमा होती. पुढे आम्ही दर्शन घ्यायला गेलो त्याच्या एंट्रन्सलाच संतांचे फोटो, अभंग आणि पंढरपूरचे पोस्टर लावले होते. समोर विठ्ठल रखुमाईचा मोठा फोटो लावला होता.
पुढे गल्लीतून छान लाइटिंग आणि डेकोरेशन केले होते. पुढे चालत चालत आम्ही पोहोचलो. सुंदर असे डेकोरेशन केले होते. मला तर वाटले की मी विठ्ठलाच्या मंदिरातच आले आहे. हातात त्रिशूळ आणि मागे सिंह असे हे देवीचे स्वरूप. खूपच वेगळ्या पद्धतीने देवीला साडी नेसवली आहे. पुढे आम्ही संतोषी मातेच्या स्वरूपात असलेली ही देवीची मूर्तीचं दर्शन घेतलं. सौभाग्याने मला देवीची आरती करायला भेटली. पुढे असे खूप देवीचे स्वरूप आम्ही पाहिले आणि दर्शन घेतले, पण सर्वांचे व्हिडिओ बनवणे शक्य नव्हते, म्हणून फक्त आम्ही देवीचे फोटो काढले आहे. हे माता महाकालीचे मंदिर खूप जुने मंदिर आहे. आम्ही इकडे दर्शन घेतले रात्री, कारण आज काळरात्री उत्सव आहे. हा उत्सव फक्त मुंबईमध्ये, फक्त घाटकोपर भटवाडीमध्ये याच मंदिरात होतो. खूप मान्यता आहे याला. रात्री होम केला जातो, धूप केले जातात, त्यामुळे काहींच्या अंगात पण येते. रात्रभर काळरात्र उत्सव साजरा केला जातो. खूपच वेगळी अनुभूती असते. प्रत्येकाने एकदा तरी हा अनुभव घेतला पाहिजे. तर अशी होती माझी नवरात्र 2025मधली. कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.